ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग एक या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग एकोणीसावा. प्रश्न असा विचारला गेलाय, तुमच्या आजारपणात जी सुधारणा झाली ती परमेश्वराची कृपा हे खरं, पण त्याच्या जोडीला डॉक्टरांची मदत आपण घेतली ती हवी होती की नव्हती? स्वामी सांगताहेत, परमेश्वरच सर्व अंगानं मदत करतो, त्याखेरीज निराळं काही नसतं. सरलाताईंच्या बापूसाहेबांच्या अंगानं तोच आहे. ही मुले मुली तुम्ही सगळे सर्व प्रकारची सेवा करता ती परमेश्वरच करतो. ते ऋणवैपण देखोनी अंगी, मी आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी, भक्ताची या तनुत्यागी परिचर्या करी. माझ्या मुली येऊन राहतात, सर्वांच्या अंगानं परमेश्वरच माझी परिचर्या करतो. ही सगळी प्रभूची कृपा. प्रभू कृपा याखेरीज निराळी नाही. ही मंडळी निराळी आणि प्रभू निराळा अशा दोन व्यक्ती नाहीत. ज्ञानेश्वरीतल्या सगळ्या ओव्या मला लागू आहेत. देह वैकल्याचा वारा झणे लागेल या सुकुमारा, म्हणून आत्मबोधाची या पांजिरा सुये तयाते. कदाचित देह विकल होऊन त्याचा वारा त्या भक्ताला लागेल म्हणून आत्मबोधाच्या पिंजऱ्यात मी त्याला ठेवतो. आजारपणात मृत्यूसमोर उभा असतानाही माझ्या आत्मबोधात जरा देखील फरक पडला नाही. संतांचं चरित्र कुणीही लिहावं, कोण त्यावर आक्षेप घेणार? ज्याची जी बारीक सारीक इच्छा असेल ती मी पुरवतो. कुणाला माझ्याजवळ काही वेळ राहून माझी सेवा करायची असते, काही किरकोळ कामं करायची असतात, मी म्हणतो ठीक आहे. त्यामुळे त्या ध्यानाला बसायला लागल्या, परमार्थ मार्गाला लागल्या.
आपण ग्रंथ काढूया असं मी म्हणतो, हे तुमच्यावर मी लादतो का? जोपर्यंत समाजाला त्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं तोपर्यंत मी सांगत राहीन. तुम्हाला वाटतं स्वामी आज समोर बोलत आहेत तोपर्यंत ग्रंथ काढावेत, त्यांच्या बोलण्यातून ग्रंथ निर्माण होतील, त्यांना समाजाला मार्गदर्शन होईल, बारीक सारीक गोष्टी कळतील. इतके ग्रंथ झाले पण त्यात ही चूक झाली असं कुणा तज्ज्ञ माणसानं म्हटलं नाही. त्याचं कारणच हे, संतांना मायबाप कृपावंत म्हटलं तुकोबांनी. मायबाप पुष्कळ असतात पण कृपावंत नसतात. संतांना स्वतःच्या इच्छा मारून साधकांच्या इच्छा पूर्ण कराव्या लागतात. अजून बोध होत नाही तोपर्यंत बाहेरच्या गोष्टीतून लक्ष काढावं असं वाटतं. यावर स्वामी असं म्हणतात, काही करा, बोध पक्का पाहिजे की आपण तेच आहोत. बाहेरच्या गोष्टी तशा गौण आहेत. आत बोध ठेवून सर्व गोष्टी करायच्या, तन मन धनानं करायच्या, पूर्ण लक्ष ठेवून करायच्या, बोधापासून च्युत होऊन नाही. कुठल्याही कार्यामुळे आपला बोध च्युत होत असेल तर ते काम काही उपयोगी नाही. कार्य करत असतानाही हा बोध पाहिजे, कारण त्याचंच तर सर्व आहे. बोध पाहिजे म्हणजे काय? ते काय मोठं डोक्यावर ओझं आहे? त्याचंच कार्य, त्याचीच शक्ती, त्याचाच मी, त्याचंच फळ. मग आपलं आहेच काय मुळी इथं या जगामध्ये? हा बोध असेल तर कशाची ओढ नसते. इथं वर जाऊन बसावं वाटतं, जिथं आहोत तिथंच राहावं असं वाटतं. यावर स्वामी असं म्हणतात, ठीक आहे, चांगलं आहे, बसावं की. नाहीतरी स्वामी स्वरूपानंद पावसला होते आणि आम्ही पुण्यात. वर्षाचे तीनशे साठ दिवस त्यांच्यापासून दूर, पाच सहा दिवस त्यांचं दर्शन, तेही पाच दहा मिनिटच, त्यापेक्षा दर्शन कुठे होतं? पण तेवढ्यावरच आमची वर्षभर साधना चालायची. साधक म्हणतात, तुमची प्रकृती मुळातच सत्वगुणी, त्यामुळे साधना करून तुम्हाला प्रकृती बदलायची नव्हती. सद्गुरू भेटेपर्यंत तीस चाळीस वर्ष तुमची जी साधना झाली त्यात तुम्ही नेमकं काय केलं? आपल्या हातून लोकोपयोगी कार्य व्हावं असं तुम्हाला प्रथमपासून वाटे, त्यासाठी तुम्ही काय केलं? यावर स्वामीजींचं उत्तर असं, परमेश्वराचीच तशी इच्छा होती म्हणून सर्व गोष्टी परमेश्वरानेच केल्या असं मला वाटतं. माझं आयुष्य हे परमेश्वरानेच घडवलं. वयाच्या पंधरा सतराव्या वर्षीच वाटलं की हातात भगवद्गीता घेऊन ती सांगत सर्वत्र फिरावं.
यासाठी पैशाची जरुरी नाही, आपोआपच सर्व गोष्टी घडत गेल्या. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.